मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीवरतील मालिकेतील अभिनेत्रींनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांच्या मनामध्ये आपले स्थान निर्माण केलेले आहे. परंतु या अभिनेत्रींपैकी एका अभिनेत्रीने आता प्रेक्षकांचा निरोप घेतला असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात कोणतीही ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेत मुक्ताच्या भूमिकेत दिसलेली अभिनेत्री स्वरदा हिने आता प्रेक्षकांचा निरोप घेतला असल्याचं समजलेलं आहे. प्रेमाची गोष्ट ही मालिका येत्या काही दिवसांमध्ये बंद होणार आहे. तसेच मालिकेच्या शेवटच्या एपिसोडची शूटिंग सुद्धा पार पडलेली आहे. यामध्येच मालिकेत मुख्य भूमिकेत दिसलेली स्वरदा हिने नुकताच सोशल मीडियाच्या माध्यमातून एक पोस्ट शेअर केली असून या संदर्भातली माहिती चाहत्यांना दिलेली आहे. या मालिकेतून मी मुक्ता म्हणून तुमचे प्रेक्षकांचे निरोप घेत आहे. गेल्या 6 महिन्यापासून मी मुक्ता हे पात्र साकारत होते. मला प्रेक्षकांनी खूपच प्रेम केलं. मी लवकरच एका नव्या मालिकेतून पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येईल. जसं तुम्ही मुक्तावरती प्रेम केलं तसंच माझ्या नव्या भूमिकेवरतीही प्रेम करा. आणि प्रेमाची गोष्ट मालिका संपल्याबद्दलची माहिती तिने प्रेक्षकांना दिलेली आहे व तसेच तिने प्रेक्षकांचे आभार मानलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही प्रेमाची गोष्ट मालिका पाहता का? तसेच तुम्ही या मालिकेला मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.